नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अहिरे कुटुंबियांच्या घरात गणराजाचे आगमन. दरवर्षीप्रमाणे यंदाही नाशिक येथे राहणाऱ्या अहिरे कुटुंबात घरगुती गणपती बाप्पाचे वाजत गाजत जल्लोषात आगमन झालंय. चेतन अहिरे यांचे गणेशोत्सवचे हे पंचवीसवे वर्ष असून सुबक अशी श्रींची मूर्ती विराजमान करण्यात आली आहे. संपूर्ण दहा दिवस बाप्पाचा निवास असल्याने संपूर्ण घर भक्तिभावाने नाहून निघते. गणपती बाप्पा घरात आल्यावर आगळे वेगळे वातावरण निर्माण होते. गणपती बाप्पासारखा मोठा सण दुसरा कोणताच नाही. बाकी सण येतात जातात, पण गणपतीचा सण सर्वात मोठा मानला जातो. अहिरे कुटुंबीय पूर्ण भक्तिभावाने गणरायाची सेवा करतात. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी गौरी सूर्यवंशी, नाशिक.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.